नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपण आज ना कांदे पोह्यांपासून मस्तपैकी भन्नाट एक रेसिपी बनवतो. नेहमीचे तर पोहे खातोच, पण काहीतरी काहीतरी वेगळं हवं असेल तर नक्की बनवू शकता. त्यासाठी एक वाटी पोहे घेतले, जे आपण नेहमी कांदे पोह्यांसाठी घेतो तर मी तेच पोहे घेतले. इथं मी एक वाटीने हे प्रमाण घेतलेलं आहे. आता सुरुवातीला आपण 2 वेळा पोहे जे आहेत ते स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. बऱ्याच ताईंनी कमेंट केली की ताई पोह्यांमध्ये जर काही वेगळं बनवत असेल तर नक्की बनवून दाखव, म्हणूनच आजची ही खास भन्नाट रेसिपी आहे. तर पोहे स्वच्छ धुवून घेतले, त्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलं. आता पोहे चांगले मऊ पडावेत म्हणून पुन्हा थोडंसं पाण्याचा हपकारा आपण मारून घेणार आहोत, ज्यामुळे पोहे अगदी छान असे मऊसूत होतील. आता असेच पोहे आपण एक 4 ते 5 मिनटं साईडला ठेवून देऊयात. 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता पोहे जे आहेत ते अगदी छान असे मऊ लुसलुशीत भिजून तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने पोहे चांगले भिजले गेले की थोडेसे हाताने ना थोडेसे मॅश करून घ्यायचे. आता बरेच जण विचारतील की हे मिक्सरवरती केलं तर चालेल का, पण मी तुम्हाला सजेस्ट करेन की जर ही रेसिपी एकदम छान आणि क्रिस्पी हवी असेल ना तर हे हाताने सुद्धा फक्त असं मॅश किंवा करून घ्या, जेणेकरून पोह्याचं जे टेक्स्चर आहे ना ते खूप छान आपल्या रेसिपीला येतं. तर अशा पद्धतीने बघा मी छानपैकी थोडं साधारणपणे एक 30 ते 35% हे पोहे चांगले मॅश करून घेतले. अगदी परफेक्ट असे मॅश झालेले आहेत. अशा पद्धतीने मॅश झाले की आपण ह्यामध्ये काही पदार्थ ॲड करतोय. त्यामध्ये सुरुवातीला बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, भरपूर सारी कोथिंबीर, 2 चमचे डाळीचं पीठ आणि 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ वापरतोय. ह्यामुळं काय होतं, आपल्या रेसिपीला छान कुरकुरीत पण येतो. चवीनुसार मीठ टाकलं आणि डाळीच्या पिठामुळे आपली रेसिपी मस्त अशी खमंग बनते. आता हे सगळे जिन्नस बघा चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. त्याबरोबरच आपल्या कांद्यामध्ये, टोमॅटोमध्ये देखील बऱ्यापैकी मॉइश्चर असतं, त्यामुळे सुरुवातीला हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेऊयात. ही रेसिपी ना अगदी साधारणपणे 5 ते 7 मिनिटात बनते, त्यामुळे तुम्ही केव्हाही बनवू शकता. मुलांना काहीतरी वेगळं हवं असेल तेही अगदी हेल्दी तर नक्की बनवू शकता. बऱ्याच जणांना वाटतं की आज आपण काहीतरी कटलेट वगैरे बनवतो, पण हे कटलेट नाही तर अगदी साधी सोपी रेसिपी, कमी तेलाची आहे. आता थोडेसे पोहे मला कोरडे वाटतात, त्यामुळे मी थोडासा पाण्याचा हापकारा मारून घेते, जेणेकरून पोह्याला थोडासा ओलावापणा येईल. आता पाणी आपल्याला इथंपर्यंत घालायचं, जोपर्यंत ह्याचा छान असा गोळा बनत नाही तर तोपर्यंत आपण पाणी घालतोय. त्या साधारणपणे तुम्ही 2 चमचे पाण्याचा वापर केला होता आणि हे सगळं बघा पुन्हा चांगलं असं मिसळून घ्यायचं. आता याचा गोळा बनतो का हे देखील आपण बघूयात. ह्या रेसिपीमध्ये आपण भरपूर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर वापरलं. तुम्ही त्याऐवजी किसून घेतलेला गाजर, सिमला मिरची असे बरेचसे पदार्थ वापरू शकता. ज्या भाज्या मुलं खात नाहीत त्या पण तुम्ही नक्की वापरू शकता, जेणेकरून मुलांना कळणार पण नाही की ह्यामध्ये आपण वेगवेगळ्या भाज्या वापरल्यात. आता याचा गोळा जो आहे तो छानपैकी बनायला सुरुवात झाली, म्हणजे आपल्या पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट झाले. तर असा गोळा बनायला हवा, इथंपर्यंत आपल्याला हे पाणी टाकून घ्यायचं आहे. छान गोळे तयार व्हायला लागले की असा बघा एक छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याला आपण साधारणपणे चपट्या आकारामध्ये हे गोळे बनवून घेते. तर आज आपण ना पोह्यांपासून मस्तपैकी असे पोह्यांचे पॅनकेक्स बनवते, जे खूप जास्त मस्त आणि टेस्टी लागतात. तर सगळे पॅनकेक अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. त्यानंतर गॅसवरती एक नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला कडकडीत तापवून घ्यायचा. थोडंसं तेल टाकून घ्यायचं. इथं मी तेल वापरले, तेलाचा वापर ना अगदी कमी होतो. आणि त्यानंतर आपण तयार करून घेतलेले जे काही पॅनकेक्स आहेत ते अशा पद्धतीने करायचे. जर तुम्ही आधी हे अशा पद्धतीने छोटे छोटे पॅनकेक्स बनवून घेऊ शकता किंवा मग तुम्ही आयत्यावेळी काय करायचं, तवा छान तापला असेल ना, गॅस बारीक करायचा, एक गोळा ह्याच्यावरती ठेवून थोडंसं हाताला पाणी लावून देखील तुम्ही आयत्या वेळी मस्तपैकी असे हे पॅनकेक्स बनवू शकता. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटे तुम्ही त्या पद्धतीने हे पॅनकेक्स बनवू शकता. टेस्टला मात्र अप्रतिम लागतात. तर सगळे पॅनकेक्स बघा मी अगदी अशा पद्धतीने बनवून घेते. तुम्ही ह्याआधी अशी रेसिपी कधी ट्राय केली होती का? केली असेल तर तुम्हाला ती कशी वाटली होती हे पण मला कमेंट करून सांगा. आणि जर केली नसेल तर ह्यावेळी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला 100% आवडेल याची मला खात्री आहे. आता वरून पुन्हा थोडंसं तेल सोडलं आणि गॅस मध्यम करून एक 3 ते 4 मिनटं वाट बघायची. 3 ते 4 मिनिटांनंतर हे थोडंसं पलटी करून घ्यायचं. आता ह्यामध्ये पोहे आहे, तांदळाचं पीठ आहे, त्यामुळे ही रेसिपी वरून मस्त कुरकुरीत बनते. आपण जर कटलेट तळायला गेलो असतो तर भरपूर तेल लागलं असतं, त्यापेक्षा ना अगदी 2 चमचे तेलामध्ये ना मस्तपैकी ही रेसिपी कुरकुरीत बनते आणि खूप छानही लागते, चवीला तर मस्त लागते. त्यामुळे तुम्ही एकदा जरूर ही रेसिपी करून बघा. साधारणपणे हे छानपैकी डाग पडायला एक मला 5 ते 7 मिनिटं आरामात लागतात, पण रेसिपी ना मस्त लागते. तुम्ही मुलांच्या टिफिनला असू दे, सकाळच्या नाश्त्यामध्ये असेल किंवा संध्याकाळी चहासोबत काहीतरी मस्त खायचं असेल गरमागरम आणि खमंग, तर ही रेसिपी नक्की बनवू शकता. तर छानपैकी आपल्या अशा ह्या पॅनकेक्सला बघा मस्त डाग पडलेले आहेत आणि वरची बाजू पण मस्त कुरकुरीत झाली. तर हे संपूर्ण पॅनकेक्स काढून घ्यायचे आणि अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी पॅनकेक्स देखील छानपैकी भाजून घेणार आहोत. पुन्हा बघा तव्यावरती 2 चमचे तेल टाकून घेतो आणि जे तयार करून घेतलेले पॅनकेक्स आहेत ते मस्तपैकी तव्यावरती अगदी मध्यम गॅसवरती छानपैकी असे शालो फ्राय करून घेतोय. तुम्ही हवं तर ही रेसिपी डीप फ्राय पण करू शकता. तुम्हाला कशी आवडेल त्यावर तुम्ही नक्कीही बनवू शकता. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझे व्हिडिओ कोणकोणत्या गावामध्ये किंवा कोणकोणत्या शहरापर्यंत पोहोचलेले आहेत. आता साधारणपणे 1 वाटी आपण पोहे घेतो ते त्यामध्ये 15 ते 16 हे पॅनकेक्स तयार होतात. तुमचा आकार कसा छोटा कसा मोठा आहे यावरती बऱ्याचदा पॅनकेक्स बनवण्याचं प्रमाण देखील कमी जास्त होऊ शकतं. तर हे पण बघा पॅनकेक्स मस्तपैकी तयार झाले. हे पॅनकेक्स आपण एका ताटामध्ये काढून घेते. तुम्ही हे टोमॅटो केचप, मेयोनीज किंवा नुसतेही खाऊ शकता, इतके मस्त आणि खमंग लागतात. त्यामुळे तुम्ही जरूर एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि ट्राय करून झाल्यानंतर याचे फोटोज मला इंस्टाग्रामला पाठवायला विसरू नका. तर बघा वरची बाजू अगदी छानपैकी कुरकुरीत तयार झाली. पुन्हा एकदा आपण अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त रहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.